संगमनेर शहरवासियांचं भविष्य ठरवणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीने शहरातील राजकारण चांगलंच ढवळून निघाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच्या निष्ठावंत म्हणून समजल्या जाणाऱ्या संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगरसेवक मेघा भगत यांना नगराध्यक्ष पदापासून डावलण्यात आल्यामुळे संगमनेर महायुती नाराजी नाट्य कायम असल्याचं समोर आलंय. भगत यांनी शनिवारी सायंकाळी संगमनेर शहरातील एका हॉटेलमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार अमोल खताळांवर टीकेची झोड उठवली आहे. यावेळी आमदार अमोल खताळांनी खुन्नस ठेवून आमची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कापली असल्याचा घणाघात मेघा भगत यांचे पती दीपक भगत यांनी केलाय.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पक्षाला ही विधानसभेची जागा मिळावी आणि आमचा भाजपचा उमेदवार हा हे सुजयदादा विखे पाटील असावे ही आमची आग्रही मागणी होती. आता ही आमची मागणी असताना अमोल खताळांना असं वाटायचं की ह्या माझ्या उमेदवारीला विरोध करतायत. ती खुन्नस डोक्यात ठेवून त्यांनी आमचं आज तिकीट कापलंय. आणि त्याच्यानंतर या वेळेला पण या निवडणुकीत पण आमची अशी आग्रही भूमिका होती की ही नगराध्यक्षाची जागा भाजपला मिळाली पाहिजे आणि नगराध्यक्ष हा भाजपचा पाहिजे. पण तिथे सुद्धा शिवसेनेला उमेदवारी गेली. लोकसभा असू द्या शिवसेना, विधानसभा असू द्या शिवसेना, नगरपालिका असू द्या शिवसेना. मग इथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी काही सतरंजा उचलायच्या? हा आमचा प्रश्न आहे. मग भाजपच्या कार्यकर्त्यांवर जर असा अन्याय होत असेल तर तो निषेधार्थ आहे. आमदार अमोल खताळांनी या निवडणुकीत जे कार्यकर्ते 3-3 4-4 वर्षापासून निवडणुकीची तयारी करतात त्यांचे तिकीटच नाकारले आणि जे कार्यकर्ते एखाद्या प्रभागातून त्यांच्या त्यांच्या प्रभागातून निवडणुकीची तयारी करतात, समजा कोणी 11 मधून तयारी करतं त्याला 14 मध्ये नेऊन टाकायचं, कोणी 5 मधून तयारी करतं त्याला 7 मध्ये नेऊन टाकायचं. या गोष्टीमुळे आता हे उमेदवार कसे निवडून येतील हा आमच्या पुढे सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आता निवडणुकीचा निकाल काय लागणार? आता अमोल खताळांनी हे असं धोरण का अवलंबलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं, ते आता हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे.
म्हणजे मूळ भाजपचे असलेले अमोल खताळ आता शिवसेनेत जरी असले तरी मग त्यामुळे ते आता भाजप संपवायला निघाले का? मग काय वाटतं तुम्हाला तुमच्या भाजपच्या मूळ लोकांना?
आता ते शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांना त्यांचा पक्ष वाढवणं हे क्रमप्राप्त आहे, पण तो वाढवत असताना त्यांनी भाजपचा एवढा द्वेष करणं हे आम्हाला न पटण्यासारखं आहे. ते भाजपचा द्वेष करून त्यांची सेना वाढवत आहेत. त्यांनी त्यांची सेना जरूर वाढवावी, पण त्यात भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करू नये ही आमची भावना आहे.
लोकसभा शिवसेना, विधानसभा शिवसेना, नगरपालिका शिवसेना, मग आपल्या भाजप कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या का, असं देखील यावेळी भगत यांनी म्हटलंय. त्यामुळे आता संगमनेर महायुतीत नाराज असलेल्या भाजपच्या निष्ठावंत मेघा भगत यांची नाराजी आमदार अमोल खताळ कशी दूर करणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.